नमस्कार, सरकारी कर्मचारी या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं खूप खूप स्वागत आहे. सरकारी कर्मचाऱ्यांसाठी आत्ताच्या घडीची सर्वात मोठी braking news. चला तर याबाबतची सविस्तर माहिती पुढीलप्रमाणे पाहूया. तत्पूर्वी चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. सरकारी कर्मचाऱ्यांना पुन्हा एकदा जुनी पेन्शन योजना लागू करण्यात येणार आहे. याबाबत सर्वोच्च न्यायालयाने दिलेल्या ऐतिहासिक निर्णयाअंती केंद्र सरकारमार्फत मोठे आश्वासनात्मक पाऊल घेण्यात आले आहेत. सध्या जुनी पेन्शन योजना सुरू असणारे राज्य. सध्या देशामध्ये पश्चिम बंगाल, हिमाचल प्रदेश, छत्तीसगड, राजस्थान, पंजाब या पाच राज्यांमध्ये जुनी पेन्शन योजना सुरू आहे. सदर राज्यांनी NPS प्रणाली रद्द करून परत जुनी पेन्शन योजना सुरू केली आहे. जुनी पेन्शन योजनाबाबत केंद्र सरकारचे ऐतिहासिक निर्णय. पेन्शनबाबत दाखल याचिकेवर सुनावणी करताना सर्वोच्च न्यायालयाने स्पष्ट केले आहे की पेन्शन हा कर्मचाऱ्यांचा विशेषाधिकार नसून त्यांचा हक्क आहे. पेन्शन हा वृद्धापकाळामधील आर्थिक व सामाजिक सुरक्षिततेचा विषय आहे. यामुळे सरकारला जुनी पेन्शन योजना सुरू करण्याचे निर्देश देण्यात आले आहे. 2026 पासूनची जुनी पेन्शन. सर्वोच्च न्यायालयाच्या निकालानंतर केंद्र सरकारमार्फत असे जाहीर केले आहे की 2026 पासून जुनी पेन्शन लागू करण्यासाठी विशिष्ट मार्गदर्शक तत्त्वे लवकरच जारी केली जाईल, असे निर्देश देण्यात आले आहेत. यामुळे आता कर्मचाऱ्यांना देखील निवृत्तीनंतर सामाजिक व आर्थिक सुरक्षितता प्राप्त होणार आहे. याशिवाय सन 2029मध्ये लोकसभा निवडणुका होणार आहेत. त्या अनुषंगाने जुनी पेन्शन हा राष्ट्रीय पातळीवरचा मोठा विषय होणार असल्याने सरकारला याबाबत उचित निर्णय घ्यावाच लागणार आहेत. धन्यवाद.